नमस्कार मंडळी, मी श्रेया बुगडे आणि मी येते आपल्या सगळ्यांना भेटायला वैजापूरमध्ये. आपले सर्वांचे लाडके, सर्वपक्षीय, प्रामाणिक, एकनिष्ठ उमेदवार म्हणजेच श्री एकनाथराव खंडेराव जाधव यांच्या भव्य दिव्य अशा प्रचार सभेमध्ये रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता. ठिकाण आहे जिल्हा परिषद मैदान, वैजापूर. मी येते, तुम्ही सुद्धा नक्की या. नमस्कार. नमस्कार मंडळी, मी श्रेया बुगडे आणि मी येते आपल्या सगळ्यांना भेटायला वैजापूरमध्ये. आपले सर्वांचे लाडके, सर्वपक्षीय, प्रामाणिक, एकनिष्ठ उमेदवार म्हणजेच श्री एकनाथराव खंडेराव जाधव यांच्या भव्य दिव्य अशा प्रचार सभेमध्ये रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता. ठिकाण आहे जिल्हा परिषद मैदान, वैजापूर. मी येते, तुम्ही सुद्धा नक्की या. नमस्कार.